महाबळेश्वर हे अत्यंत टुरिस्ट असणारं प्लेस आहे, थंड हवेचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी देशभरातून टुरिस्ट येतात. महाराष्ट्र सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी महापर्यटन उत्सव जो आहे तो महाबळेश्वरमध्ये होत आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने माननीय मुख्यमंत्री, डेप्युटी CM दोन्ही या ठिकाणी असा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक डिव्हिजनमध्ये प्रत्येक वर्षाला असा महोत्सव घ्यायचा आणि त्या ठिकाणी टुरिस्ट कसे त्या ठिकाणी जास्त आले पाहिजे या दृष्टिकोनातून हा प्रयत्न अत्यंत चांगला आहे. जिल्हाधिकारी पाटील साहेब इथं आहेत, शिव मॅडम या ठिकाणी आहेत, त्यांचा प्रयत्न अत्यंत चांगला आहे. या ठिकाणी जवळजवळ हजारोच्या संख्येने टुरिस्ट या ठिकाणी येणार आहेत आणि विशेष गोष्ट या ठिकाणी हे आहे की या ठिकाणी सगळे जे सूट बनवलेले आहेत म्हणजे हॉटेलपेक्षाही मोठे सूट आहेत, म्हणजे 800 फुटाचे, 1000 फुटाचे, 500 फुटाचे असे सूट या ठिकाणी बनवलेले आहेत आणि त्याचा आनंद लोकांनी लुटला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं 2 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत हा महोत्सव होतो आहे आणि याला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. मी सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून भारत सरकारच्या वतीने या महोत्सवाला शुभेच्छा देतो आणि भारत सरकारच्या वतीने जरूर पुढच्या वेळेला अशा पद्धतीचा महोत्सव जर ठेवला तर त्याला भारत सरकारच्या टुरिझम डिपार्टमेंटच्या वतीनंही मदत करण्याचा प्रयत्न नक्की आपण करू. सर्व पर्यटकांना निवेदन करतो की आपण या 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 महोत्सवाचा लाभ घ्या आणि हा महोत्सव अत्यंत देखणा अशा पद्धतीचा या ठिकाणी ठेवलेला आहे. माझा या महोत्सवाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय Maharashtra.
Thank you.
Thank you sir. Thank you.
Thank you sir. Thank you.